आपलं जगणं सुंदर व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या आपल्या नजरेमध्ये काय फॉर्म्युला आहे? मी काहीतरी सूत्र सांगावं आणि त्या सूत्रावर तुम्ही चालत राहावं असं नाहीच आहे. मुळी एक खूप सुंदर दोन ओळी आहेत. ले देके एक नजर ही तो है हमारे पास, ले देके एक नजर ही तो है हमारे पास, तो फिर क्यों देखे दुनिया को किसी और की नजर से. का आपण कोणाच्या तरी नजरेतनं जगाकडे बघायचं? आपल्याकडे एक नजर तर दिलेली आहे भगवंतानं, आपल्या आपल्या नजरेतनं थोडंसं जगाकडे बघून बघूयात. आपण सगळेजण वेगवेगळ्या, सगळी वेगवेगळी माणसं आहोत. आपल्या प्रत्येकाच्या लाईफचा फंडा वेगळा आहे. एकच कुठलं तरी सूत्र आपल्या सगळ्यांना लागू पडेल असं नाही आहे. मुळात आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, हेच आपलं माणूस असण्याचं लक्षण आहे. आणि म्हणून मी कुठलं तरी एखादं सूत्र सांगेल आणि त्यानं जगणं सुंदर होईल असं नाही आहे. खरं तर मी जेव्हा या विषयावरती बोलायला सुरुवात केली, मला असं वाटायला लागलं होतं की अरे वा, आता आपण बोलतोय, लोक आपल्याला ऐकतायत. आणि एक दिवशी याच आविर्भावात मी वडिलांना विचारलं, म्हटलं एवढी वर्ष झाले मी बोलतोय पण लोक काय बदलताना दिसत नाहीत. आणि त्या दिवशी माझे वडील मला म्हटले की तू बोलून लोक बिकं बदलतील असल्या काय फंदात तू पडू नको. म्हटलं मग? म्हटले बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला तर काय कमी आहे का? तू एकटा जरी सुधारला ना तरी माझ्या दृष्टीनं खूप मोठं आहे. आणि मला वाटतं की बदलाची सुरुवात ही आपल्यापासून व्हायला हवी. नाहीतर हल्ली अनेक लोक एकमेकांना शिकवायला बसलेले आहेत. म्हणजे एका राजाचं राजाचा असा प्रायव्हेट तलाव होता, त्या तलावामध्ये मासेमारी वगैरे करायला परवानगी नव्हती, पण एक तरुण त्या पाण्यामध्ये गळ टाकून बसलेला होता मासे पकडण्यासाठी. तिथे राजाचे शिपाई आले आणि त्यांनी त्याला विचारलं, बाबा तुला माहीत आहे ना इथे मासेमारी वगैरे करणं बंद आहे, इथे परवानगी लागते आणि राजाची सक्त ताकीद आहे की कुणीही इथे असं गळ टाकून बसू शकत नाही, मासेमारी करणं इथं प्रतिबंध आहे. त्या तरुणानं विचारलं, तुला कुणी सांगितलं मी मासेमारी करतोय? अरे म्हटलं तू गळ टाकलाय, त्या गळाला खाली मासा लागलाय आणि तू म्हणतो मी मासेमारी करत नाही. तो म्हणला मी मासेमारी करत नाही, मी माशाला पोहायला शिकवतोय. म्हटला माशाला सुद्धा पोहायला शिकवणारी माणसं या जगात आहेत. अशा लोकांपासून तुम्ही वाचलं पाहिजे की कोण तुम्हाला जर शिकवायला आले असेल की तुम्ही असं वागावं तसं वागावं. हे बघा, शिकवणं ही प्रोसेसच नाहीये मुळात. कुणी जर म्हणत असेल की मी ह्याला हे शिकवलं, कुणीही कुणाला शिकू शकत नाही, लक्षात घ्या. माणसं आपोआप शिकतात. फक्त शिकण्यासाठी पोषक वातावरण निर्माण करणं मला वाटतं ही तुमची माझी जबाबदारी आहे. एखादा शेतकरी म्हणतो हे आंब्याचं झाड मी वाढवलंय, वाढवलंय म्हणजे काय केलं? शेतकरी असा खोडात शिरतो आणि फांद्या फांद्यानं वाढत जातो का? असं नाही होत खरं तर. शेतकरी फक्त त्याला पोषक वातावरण निर्माण करतो, ते झाड आपोआप वाढतं. तसं पोषक वातावरण निर्माण करणं मला वाटतं ती आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. शिकणार तर आपण आपले आपण आहोतच, आणि म्हणून मी तुम्हाला शिकवण्याच्या फंदात पडणार नाही. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्ही सुद्धा माझ्या हो मध्ये हो मिसळू नका. मी असं म्हटलं म्हणजे तेच खरं आहे, मी असं बोललो म्हणजे तेच बरोबर आहे, असं नाहीये.
आपण हुशार आहोत सगळेजण आणि म्हणून आपण आपल्या कुणाच्या तरी इकडे स्टेजच्या मागे बडबड बंद करा बरं, इकडे स्टेजच्या मागची सगळी इकडे येऊन बसा, सगळे पुढे चला पटकन, सगळे पुढे आता ही चला इकडे बसा बरं. कुणीही माझ्या हो मध्ये हो मिसळण्याचा प्रयत्न करू नका. आपली अडचण काय झाली माहितीये का, की कुणी सांगितलं हे असं करा, मग आपण म्हणतो हा तसं करून पाहूयात. कुणी सांगितलं हे असं वागलं पाहिजे, मग आपण तसं वागून बघूयात. आपण माणसं आहोत, आपण चिकित्सा केली पाहिजे. हे सांगतायत ते बरोबर आहे का, हे मला पटतंय का, मी या पावलांवरती चार पावलं चाललो पाहिजे का? मला वाटतं याचा स्वतंत्र विचार माणूस म्हणून आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आजवर कुणीतरी सांगत आलं हे असं आहे, आपण त्याच्यावरती विश्वास ठेवत आंधळेपणानं चालत राहिलो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागले. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, आपल्या सगळ्यांचं जगणं वेगळं आहे आणि म्हणून आपली चिकित्सा आपण करूयात, विचारांची चिकित्सा करूयात आणि मग ठरवूयात की आपल्याला कुठे चालायचंय ते. मी एक तुम्हाला गंमत सांगतो. मी ज्या कॉलनीमध्ये राहतो तिथे ताई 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 आपण नंतर करूयात ना प्लीज, सत्कार वगैरे आता जाताना करूयात. चला बरं बसून घ्या, सगळ्यांना ऐकू द्या. कुणी बसायचं राहिलं असेल तर पटकन बसून घ्या, आता मध्ये येऊ नका. मी सांगत होतो की चिकित्सा करा, कुणाच्या हो मध्ये हो मिसळू नका. आणि आपण हो मध्ये हो मिसळत आलो आणि त्याचे परिणाम आजपर्यंत आपल्याला भोगावे लागलेत. मी ज्या ठिकाणी पुण्यामध्ये राहतो त्या बिल्डिंगमधून मी असा खाली उतरत होतो आणि खाली उतरताना ज्या लिफ्टमधनं मी खाली उतरलो त्या लिफ्टच्या बाहेर एक छोटंसं गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये एक आजी बसलेली असायची. त्या आजीसोबत तिच्या चार पाच मैत्रिणी असायच्या. आणि एक दिवशी गडबडीत मी निघालेलो असताना मला त्या आजीनं प्रश्न विचारला, गणेश तू ते कपड्याचं दुकान सुरू केलंय ते बरं चाललंय ना रे? माझं कोणतंही कापडाचं दुकान नाही. पण आजीनं मला विचारलं तुझं ते कापडाचं दुकान नीट चाललंय ना? मी काय करायला हवं होतं? मी तिथेच थांबायला हवं होतं आणि आजीला सांगायला हवं होतं की आजी माझं कोणतंही कापडाचं दुकान नाहीये, तुम्ही मला हे काय विचारताय? पण मी म्हटलं कुठं आजीच्या नादाला लागता. मी आजीच्या हो मध्ये हो मिसळला आणि आजीला म्हटलं आजी कापडाचं दुकान एक नंबर चाललंय म्हटलं. दुसऱ्या दिवशी परत मी लिफ्टमधनं खाली उतरलो, आजी तिच्या मैत्रिणींसोबत तिथंच बसलेल्या होत्या आणि आजीनं मला परत विचारलं तू ते भांड्याचं दुकान सुरू केलंय? म्हटलं आजी एक नंबर.
मी रोज तिथून यायचो, आजी रोज नवीन व्यवसाय सुरू करायला लावायची, मी कधीही तिला अडवलं नाही. रोज मी तिच्या हो मध्ये हो मिसळत गेलो. आजीने विचारलं, तू ते चपलेचं दुकान सुरू केलंय, बरं आहे ना बाबा? म्हटलं आजी खूप जोरात सुरू आहे. आणि आज मी माझ्या मित्रांसोबत खाली येत होतो, आजीनं मला विचारलं, तू ते चपलांचं दुकान सुरू केलंय? मी म्हटलं हो आजी, खूप छान चाललंय. मी पुढे निघालो, माझ्या मित्रांनी मला विचारलं कसलं दुकान आणि कधी सुरू केलं? म्हटलं अरे बाबा कशाचं दुकान आणि काय? ही आजी रोज नवीन व्यवसाय विचारते, मी पण तिच्या नादाला लागत नाही, मी रोज तिला हो म्हणतो आणि पुढे चालतो. कदाचित आजीला स्मृतिभ्रंश झालेला असेल, आजी रोज विसरते, मी रोज नवीन व्यवसाय सांगते, मी रोज तिला हो म्हणतो आणि पुढे जातो. मी माझ्या मित्रांना सांगत होतो आजीला स्मृतिभ्रंश झालेला असेल आणि माझ्या कानावर शब्द पडले, आजी तिच्या मैत्रिणींना सांगत होती, मी म्हटलं होतं ना तुम्हाला याच्या डोक्यावर परिणाम आहे, याला काही म्हणा हे होच म्हणताय, हे नाही कशालाच म्हणत नाही. तुम्ही उद्या बघा नवीन व्यवसाय विचारा, हे म्हणताय एक नंबर चाललेला आहे. अडचण कुठे माहितीये का? आपण हो मध्ये हो मिसळतो आणि पुढे निघतो. आपण थोडंसं थांबूयात, विचार करूयात, अरे बाबा आहे का? आपल्याला इतकी गडबड झालेली माहितीये, आपण सगळेजण गडबडीत आहोत, प्रचंड व्यस्त आहोत आणि या व्यस्ततेमध्ये अंतर्मनात डोकवायला संधी नाही, कुठे थांबायला वेळ नाही, आपण फक्त या धावपळीत आहोत. आणि म्हणून मला सांगायचं की कधीतरी थोडंसं अंतर्मनात डोकावून बघू, आपल्या जगण्याचे संदर्भ काय आहेत, आपण जगतोय कशासाठी, आपल्याला नेमकं काय अपेक्षित आहे, आपलं जगणं सुंदर व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या आपल्या नजरेमध्ये काय फॉर्म्युला आहे. मी काहीतरी सूत्र सांगावं आणि त्या सूत्रावर तुम्ही चालत राहावं असं नाहीच आहे मुळी. दोन ओळी आहेत, ले देके एक नजर ही तो है हमारे पास, ले देके एक नजर ही तो है हमारे पास, तो फिर क्यों देखे दुनिया को किसी और की नजर से. का आपण कुणाच्या तरी नजरेतनं जगाकडे बघायचं? आपल्याकडे एक नजर तर दिलेली आहे भगवंतानं, आपल्या आपल्या नजरेतनं थोडंसं जगाकडे बघून बघूयात. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, ते आपल्यातलं वेगळेपण शोधूयात. आणि माझा दावा आहे, इथं बसलेले जे जे पॅरेंट्स आहेत, माझा आपल्या सगळ्यांना दावा आहे, आपण जसं सांगू तसं येणारी पिढी वागणार नाही, आपण जसं वागू तसं येणारी पिढी वागणार आहे. सांगण्यातनं किती आदर्श निर्माण होतील मला माहीत नाही, पण आपल्याला आपल्या वागण्यातनंच आपले आदर्श निर्माण करावे लागतील. जगणं सुंदर करावं याच्यासाठी हे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहे असं सांगून चालणार नाही, त्यांना नाहीच जगणं सुंदर होणार. पण आपल्या जगण्यातनं आपल्याला असे काही आदर्श निर्माण करावे लागतील की येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा की अरे च्या हे असलं जगावं लागतंय. हेवा वाटला पाहिजे आपल्या जगण्याचा, आपल्याकडे पाहून आपल्या जगण्याचा येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा असं जगता आलं पाहिजे. मला वाटतं असे आदर्श आपल्या वागण्यातनं निर्माण करता येतील का? बापानं पोराला सांगायचं व्यसन करू नये, खूप चांगलं सूत्र आहे, व्यसन करू नये सांगितलं पाहिजे, पण तसं वागताही आलं पाहिजे. पोराला सांगायचं व्यसन करू नये आणि घरात असा सुविचार लिहून ठेवायचा, व्यसन करू नये.
आणि संध्याकाळी बापच पोराला सांगते, जा जरा गॅसवर सिगरेट पेटून आण. पोरगं असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलाय. बाप कानातनं धूर काढतो, हे सगळ्या शाळेत सांगतं, जादूगार बाप आहे, कानातनं धूर काढतो. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. आणि म्हणून जगण्याचे कुठले सूत्र सांगण्यापेक्षा ते जगणं, आदर्शवत जगणं आपल्याला जगता येईल का? मी माझ्या वडिलांना विचारलं होतं, जगणं कशानं सुंदर होतं? ते म्हटले, असलं कोणतं कॉस्मेटिक प्रोडक्ट नाही जे तुमचं जगणं सुंदर करेल. अशा कोणत्या टॅबलेट्स बाजारामध्ये नाहीत की ज्यानं तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल. म्हटलं मग जगणं कशानं सुंदर होईल? ते म्हटलं एक काम कर, वयाच्या छत्तीस सदोतीस वर्षापर्यंत ज्या ज्या लोकांनी तुला मदत केली आहे ना त्याची तू एक यादी कर. मी एक शंभर दीडशे लोकांची यादी केली आणि वडिलांच्या हातात दिली. म्हटलं या लोकांनी मला आजपर्यंत माझ्या जगण्यात मदत केलेली आहे. ते म्हटले अरे वा, ती नावं तुला आठवतात ज्यांनी तुला मदत केली आहे? नाहीतर हल्ली मदत केलेली माणसं नंतर आठवत नाहीत. छान म्हटले, तुला ती नावं किमान आठवतात तरी. शंभर दीडशे लोकांची यादी दिली ज्यांनी मला आजपर्यंत मदत केली होती. मग त्यांनी मला सांगितलं की आता दुसरी यादी कर. म्हटलं ती कोणती? तू किती लोकांना मदत केली आहे त्याची एक यादी कर म्हटलं. आणि मी शोधून शोधून नावं आठवत होतो, मी किती लोकांना मदत करू शकलो, मला नावं आठवत नव्हती. मी पाच सहा जणांची यादी केली, म्हटलं या लोकांना मी आजपर्यंत मदत केली, पाच सहा नावं माझ्याकडे आहेत. वडिलांनी सांगितलं जगणं सुंदर करण्याचा फॉर्म्युला सांगू? म्हटलं हो. म्हटले ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल. त्यासाठी तू वेगळे प्रयत्न करायची गरज नाही. इतरांचं जगणं सुंदर व्हावं, कुणासाठी तरी आपण धावून जावं, कुणाच्या कुणाच्या तरी मदतीसाठी आपले पाय धावावेत, कुणाच्या तरी मदतीसाठी आपले हात सरसरावेत, कुणाचं तरी दुःख पाहून आपण व्याकुळ व्हावं, कुणाच्या तरी दुःखानं आपल्या आपले डोळे पाणावेत. ते माणूस पण आपल्यामध्ये शिल्लक आहे का? आणि ते जर नसेल तर आपण यंत्रवत होत आहोत असं म्हणायला वाव आहे. आपण यंत्र नाही होत, आपण माणसं आहोत. आणि ते माणूस पण कुठपर्यंत जिवंत आहे माहित आहे? तोपर्यंत की जोपर्यंत आपल्याला कुणासाठी तरी धावावंसं वाटतं, कुणासाठी तरी मदत करावीशी वाटते. ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून सांगण्यातून आदर्श निर्माण करण्यापेक्षा आपल्याला आपल्या वागण्यातून आदर्श निर्माण करता येतील का, मला वाटतं याचा विचार करावा.